योजनेची आहे. पंधरा तारखेची निवडणूक सीसीटीव्ही सर्व्हिलन्सची आहे. पंधरा तारखेची निवडणूक स्वामित्व योजनेची आहे. मीच बोलतो, तुम्ही बोलत नाही. जातो मी आपल्या घरी. विकास आहे. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या पंचावन्न योजनेचा आहे, दुसरा चाक देवेंद्र फडणवीसच्या अठ्ठेचाळीस योजनेचा आहे, तिसरा चाक नितीन गडकरीच्या उड्डाणपुलाचा आहे, चौथा चाक चंद्रशेखर बावनकुळेच्या सातशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा आहे. काळजी करायची नाही, आम्ही चार चाकाची गाडी तयार आहे, तुमची वाट पाहत आहे. पंधरा तारखेला या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण? या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण? कोण महापौर राहणार विकासाच्या गाडीचा? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. राहणार की नाही राहणार? तुम्ही आशीर्वाद द्या का नाही? पक्का ना? काळजी करू नका. पण माझे एक काम कराल का? मी एवढे काम करून देणार आहे, तुम्ही माझे एक काम ऐकाल का? खरं सांगा, ऐकाल का? इकडं काही लाडक्या बहिणी बोलत नाही. तीळ संक्रांती आहे उद्या, गोड गोड तर बोला. तुम्ही माझे एक काम ऐकाल का? मग पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. उठाल का लवकर? पंधरा तारखेला लवकर झोपून उठा. तुमच्या परिवाराने तुमच्या आजूबाजूचे दहा परिवाराची यादी तयार करा. तुमच्या मोबाईल नंबर मध्ये कॉन्टॅक्ट करा. वीस पैशाचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे, आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे. किती घर म्हटलं मी? किती घर म्हटले ताई? तुमचं घर आणि आजूबाजूचे कराल का यादी तयार? यादी तयार कराल का? इकडं तुम्ही काय करता भाऊ? पत्रकार म्हणून तुमचे मतदान आहे, तुम्ही यादी तयार करून टाका.
हो हो बिलकुल.
तुम्ही काय करणार आहे भाऊ? करणार का नाही? किती घर कुठे घेऊन जाल?
मतदान केंद्र.
कुठे घेऊन जाल? कुऱ्हाडला येता का? नागपूरला येता? पंधरा तारखेनंतर नागपूरला येण्याचं निमंत्रण घेऊन आलो आहे. पंधरा तारखेनंतर चौघे लोक विसरू नका. या चौघे लोकांना विनंती आहे, आमच्या लाडक्या बहिणीसाठी दहा बस करा आणि आई महालक्ष्मी जगदंबेच्या कुराडी महालक्ष्मीच्या दर्शनाला या.
त्यांना घेऊन का नाही उचलून जा, खोटं बोला. तिथे भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत देशातलं सर्वात सुंदर सांस्कृतिक केंद्र तयार झालं आहे. अठराशे सत्तावन्नच्या लढाईपासून कालपर्यंत या देशाकरता ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली ती भारत माता भवन तयार झाला आहे. एमपीएससीचा पोरगा गेला तर वीस मार्क घेऊन येईल, एवढं सुंदर भारत माता भवन तयार केलं आहे. आणि आई महालक्ष्मीचं दर्शन करून प्रसादाची व्यवस्था मी करणार आहे, कारण माझ्या बाजूला घर आहे. आई महालक्ष्मी जगदंबेच्या मंदिरासोबत अंबादेवीच्या मंदिराचा विकास आपण करणार आहोत. याल का घेऊन याल का यांना? तुम्ही या समोर या. चौघे जण बघा. पण पंधरा तारखेला काय करणार आहे? पंधरा तारखेला दहा परिवार घेऊन जा आणि तुम्हाला मशीनवर चार कमळ दिसेल, इकडं तिकडं पाहू नका, कोणी तुम्हाला भूलथापा देईल. मला नाही चक्कर में जाओ मत, ये सब कमल है, दूसरा कुछ नहीं है, चिंता मत करो, इधर उधर मत देखो आप. एवढा जोराने कमलाची बटन दाबा, एवढ्या जोराने कमलाची बटन दाबा. माझ्या बहिणींनो भावांनो, दहा परिवार घेऊन जा आणि एवढ्या जोरावर बटन दाबा, फक्त बटन तोडू नका. तुषार भारती म्हणे कशाला बावनकुळे आले, मला एक घंटा लेट झाला, बटन तोडली. एवढ्या जोराने बटन दाबा की सोळा तारखेला एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ निघाले पाहिजे. तुषारला, चेतनला, आमच्या देशमुख ताईला, आमच्या मालानी ताईला तुम्ही जे मताचं कर्ज द्याल, पुढचे पाच वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करण्यात तुमच्या मताचं कर्ज घेऊन पाच वर्ष
Epidemic Sound is way more than just a music library. It's a platform for professional creators to find the perfect soundtrack, collaborate with ease, and focus on their vision. You
पडून जाणारे खूप लोक आहेत, पण आम्ही मताचं कर्ज मागायला आलो. आणि तुषारच्या, चेतनच्या, आमच्या देशमुख ताईच्या, मालानी ताईच्या मताच्या कर्जाचे जमानतदार नितीन गडकरी आहे, चंद्रशेखर बावनकुळे आहे, देवेंद्र फडणवीस आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजी आहे. विकसित भारत, विकसित अमरावती करणार आहोत, काळजी करू नका.
दीपावली लक्ष्मीपूजन केलं असेल ना? दीपावलीत लक्ष्मीपूजन केलं का ताई? बरोबर श्रद्धापूर्वक केलं असेल परिवारासोबत, तर तुम्हाला आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? इकडं भाऊ तुम्ही काय केली का पूजावर? आई महालक्ष्मी कशावर होती? मग तुमच्या घरच्या विकासाची लक्ष्मी तुमची महालक्ष्मी लक्ष्मी कमळावर होती, तर अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी हे चेतनच्या, सरिताताईच्या, लताताईच्या, तुषारच्या कमळावर येणार आहे, तुषारच्या कमळावर येणार आहे. कोण कोण दहा घर घेऊन जा, दहा परिवार कोण कोण घेऊन जा, जरा हात वर करा. ताई तुम्ही काही झगडा आहे का आजूबाजूच्या लोकांशी? काही वाद आहे का? मग तुम्ही दहा घरं घेऊन जाणार का नाही जाणार? त्या बाजूच्या ताई म्हणजे तुमच्या मागच्या, तुम्ही घेऊन जाणार तुमच्या मागच्या ताई, तुमचा हात खाली आहे ना म्हणून म्हटलं. कोण कोण दहा घरं घेऊन जाणार? तर दोन्ही इकडे भाऊ तुम्ही नाही का? पत्रकार भाऊ तुम्ही घेऊन जाणार. दहा घरं कोण कोण घेऊन जाणार? हात वर करा. घेऊन जाणार. संकल्प करूया, विजयाचा संकल्प करायचा. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व उबाठाचे दोन पदाधिकारी आपल्या इथे आज देवेंद्रजींच्या आणि मोदीजींची कडून प्रेरणा घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात आहे. उज्ज्वलजी देशमुख व अतुलजी थोटांगे यांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. सन्माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोघांचाही आपल्या पक्षात प्रवेश करून घ्यावा.
महानगर पालिका चुनाव महासंग्राम शुरू. ये सिर्फ वोट नहीं, यह है शहर का भविष्य. पानी, सड़क, सफाई, सुरक्षा, वादे कागजों पर नहीं, जमीन पर परखे जाएंगे. जनता करेगी सवालों से वार और उम्मीदवार कैसे करेंगे?